मंत्री पंकजा मुंडे यांचे पीए अनंत गर्जे यांच्या पत्नी डॉक्टर गौरी गर्जे यांनी आत्महत्या केल्याची घटना घडली. या घटनेमुळे संपूर्ण राज्यात मोठी खळबळ उडाली. या घटनेनंतर डॉक्टर गौरी गर्जे यांच्या वडिलांनी अनंत गर्जेंवर गंभीर आरोप केले. आपल्या मुलीच्या आत्महत्येनंतर त्यांनी टाहोच फोडला आणि त्यामुळेच त्यांची सांत्वनपर भेट घेण्यासाठी मंत्री पंकजा मुंडे त्यांच्या घरी गेल्या होत्या. त्यावेळी गौरी गर्जे यांच्या वडिलांनी पंकजा मुंडेंना न्याय मागितला. तेव्हा पंकजा मुंडे यांनी गौरी गर्जे यांच्या वडिलांना एक शब्द दिला की मी कोणालाही पाठीशी घालणार नाही, ज्याची चूक असेल त्याला शिक्षा होणारच. माझ्या हाताखाली दहा पी आहेत. आता पगारी नोकराच्या घरी काय चालतं हे आपल्याला कसं माहिती असेल? मला या गोष्टीची थोडी जरी कल्पना असती तरी मी अनंतच्या दोन कानाखाली लावल्या असत्या. भगवान बाबा आणि मुंडे साहेबांची शपथ घेऊन सांगते की मी या प्रकरणात कोणालाही फोन केलेला नाही आणि करणार देखील नाही. या जागी माझ्या पोटचा मुलगा असेल तरीही मी त्याला वाचवणार नाही. आता यावर तुम्हाला काय वाटतं? डॉक्टर गौरी गर्जे यांना न्याय मिळणार का, की वैष्णवी हगवणे आणि डॉक्टर संपदा मुंडे यांच्यासारखंच हेही प्रकरण शांत होऊन जाणार? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.